कोण होतात तुम्ही, काय झालात तुम्ही, आता भाजपची वाट, सुषमा अंधारे यांचा खोचक टोला. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून महायुतीसाठी अर्थात रेशीमबागेत भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांचं बौद्धिक घेतलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणाने मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde तसेच भाजप आणि शिवसेनेचे सर्व आमदार रेशीमबाग येथील स्मृती भवनात दाखल झाल्याचं पाहायला मिळाले. यावेळी शिवसेनेच्या विधान परिषद आमदार उपसभापती या नात्याने नीलम गोऱ्हे यांनी हजेरी लावली. यावरून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भाष्य करत नीलम गोऱ्हेंवर निशाणा साधला आहे. सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर बोलताना असं म्हटलंय की संघ मुख्यालयात असलेल्या नीलम गोऱ्हेंना जन्मभूमीत गेल्यासारखं वाटलं म्हणे. अंगात कर्तृत्व नसेल आणि चापलूसने काही मिळवण्याची धडपड असेल तर सत्ता माणसाला किती लाचार आणि प्रभावित करते याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या उपनेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं विधान परिषदेच्या उपसभापतीपद धोक्यात आल्यानंतर भाजपकडून काही मिळू शकतं का यासाठी विचारांशी द्रोह करत आधी भारिप, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग शिंदेगट, आता भाजपची वाट असं म्हणत सुषमा अंधारे यांनी खोचक टोला लगावला आहे.
अंगात कर्तृत्व नसेल आणि तरी सुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलूसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत. आणि आता चक्क भाजपाशी लांगुलचालन करण्याची वेळ काय हे? नीलम गोऱ्हे, कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.